मनोज जरांगेने रोहित पवारच्या माध्यमातनं सोशल मीडिया टीम बसवलेली आहे एक, जी सोशल मीडिया टीम मला बदनाम करते, भयंकर बदनाम करते माझ्या लेकींना मला. फक्त कारण एवढंच आहे की मी मनोज जरांगेच्या विरोधात बोलू नये, जे खरं मी बोलते ना ते बोलू नये, पण मी काय थांबलेच नाही. आणि म्हणून आता त्यांनी काय केलं, एक बाई लावली आहे, दोन महिन्यापासनं एक बाई होती, आणखी एक महिना एक महिना झाला आणखी एक बाई, अशा बायका लावल्या एक दोन माझ्या मागं मला बदनाम करण्यासाठी. मला बदनाम करत होत्या, ओके ठीक आहे, मी त्यांना घाबरत नव्हते, जुमानत नव्हते. पण ती बाई यूट्यूबला बोलतीये की हिच्या मुलींचे लग्न, पहिलं तर तिने फतवा काढला त्या बाईने, तिने आणि तिच्या टीमने, ज्या कमेंट करतात ना टीममध्ये मधल्या बायका तिच्या, तर त्या टीममधल्या बायकांनी आणि तिने फतवा काढला की संगीता वानखेडेच्या मुलींशी मराठ्यांच्या मुलांनी लग्न करायची नाही, मराठ्यांच्या सोयरीकी तिच्या मुलांना येणार नाही. हा फतवा काढला तिने कालच्या लाईव्हमध्ये आणि परवाच्या. आणि कालच्या याला बोलली ती की मुलींचे लग्न झाल्यानंतर त्या मुलींचे संसार होणार नाहीत. म्हणजे मला धमक्या देतीये की तुझ्या मुलींचे लग्न झाल्यानंतर आम्ही त्यांचा संसार होऊ देणार नाही, हे तिला सांगायचं आहे. आम्ही त्या मुलींच्या घरी फोन करून सांगू की हिची आई चांगली नाहीये, ह्या मुली पण त्याच संस्काराच्या असतील आणि त्याच्यामुळं त्या मुलींचे संसार होणार नाही. हिला कुणी अधिकार दिला माझ्या मुलींवर बोलण्याचा सांगा? किती मनोज जरांगेची वृत्ती घाण आहे, किती नीच आहे. याच्या पण पोटी तीन लेकी आहेत ना, आहेत ना याच्या पण पोटी तीन लेकी. तुला लय भोगावं लागेल रे मन्या, तुला इतकं भोगावं लागेल, तुला सांगते. माझ्या लेकरांचा आहे ना आणि माझा तळतळाट तुला चांगला लागणार नाही. इतक्या खालच्या लेवलला जावं. ती बाई दररोज उठती आणि युट्यूबला रात्रीची ती दारू पिती आणि दारू प्याल्यानंतर ती लाईव्हला असती, काहीही बरळती, दिवसभर काहीच बोलत नाही, दिवसभर ती काहीच नसती. संध्याकाळी ती दहाच्या नंतर अकराच्या नंतर दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत ती लाईव्हला असती. कोणत्या घरातली बाई चांगल्या घरातली दोन आणि तीन रात्रीच्या लाईव्ह असती मला सांगा. आणि त्या बाईला माझा कॉन्ट्रॅक्ट दिला आता या मन्याने, त्या बाईला माझा कॉन्ट्रॅक्ट दिला. ती बाई बोलती मराठा समाजाच्या विरोधात गेलीस ना तू, तू बघ आता त्याचे परिणाम किती भोगावे लागतील. तू घाण घाण शिव्या देतीस ना, त्याचे परिणाम तुझ्या मुलींना भोगावे लागतील. कुणाला देते मी घाण शिव्या? मन्याला देते. तुला का लागतंय, तुला का लागतंय? तर ती एक बारंगुळे बाई, ही एक माधुरी नावाची बाई, या बायकांना माझा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आता मन्या जरांगेनी आणि या बायकांनी लावलेलं आहे. तर सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
जी कारवाई चालू आहे, जी काय तुमची प्रोसेस चालू आहे ती फास्ट करा, स्लो करून चालणार नाही. नाहीतर तुमच्या त्या धीमी गतीमध्ये ना मा मी आणि माझ्या लेकी तिघेही संपून जाऊ. इतकी वेळ वाईट आमच्यावर आणून ठेवलेली आहे मन्यानी आणि त्याच्या माणसांनी. इतकी मानसिकता त्याची बिघडलेली आहे नीच माणसाची की तो माझ्या लेकींवर येऊन ठेपला. त्याला लाज वाटत नाही भिकारचोट माणसाला. तो बोलत नाही मीडिया पुढं की कुणाच्याही लेकरांना बोलू नका, वाद त्या व्यक्तीसोबत आहे ना त्याचंच नाव घ्या, लेकरांना ट्रोल करू नका असा तो म्हणत नाही. भिकारचोट नीच क्रूर बुद्धीचा माणूस आहे तो, दलिंदर. दोन वर्ष झाले माझ्या लेकींना ट्रोल करतायत त्याची माणसं, पण त्याच्या थोबाडातनं निघत नाही की तिच्या लेकरांना बोलू नका म्हणून. इतका नालायक घाणेरड्या वृत्तीचा माणूस आहे तो. हा, तुझं खरं बाहेर काढते म्हणून तू इतके प्रयत्न करतोय मला थांबवण्यासाठी. हा, तिला ते, तेच त्या दोघींनी करून घ्यावं ना नवरा त्याला, भिकार चोट. आणि तिघींनी तिघांनी बसून दारू प्यावी. बेवड्या त्या बेवड्या बेवड्या बायकांना माझ्यावर बोलायला लावतो होय ना. असं वाटतं नको बायकांना बोलायला, नको बाई माणसाला, मला नाही बोलायचं. अरे मनस्ताप द्यायची काही लिमिट असतं. हा, काय केलं माझ्या लेकरांनी मला सांगा. किती मानसिकता क्रूर आहे त्या बाईची, जी बोलतीये की हिच्या मुलींना लग्न होऊन सासरी गेल्यानंतर आणि हिच्या मुलींचा कुणीही गैरफायदा घेईन म्हणती. म्हणजे काय? माझ्या मुलींचा कुणीही गैरफायदा घेईल म्हणजे काय? म्हणजे माझ्या बोलण्यामुळं माझ्या मुलींचा माझ्या मुलींकडे बघायची पण हिंमत नाही. ए म्हातारे दलिंदर बेवडे, माझ्या मुलींकडे ना कुणी बघण्याची पण हिंमत करत नाही, कळलं का? हा, माझ्या मुलीच इतक्या खतरनाक आहे ना, जाग्यावर कापून फेकतील एखाद्याला. सारखं माझ्या मुलींचं नाव घेताय भिकार चोटांना, तुम्हाला वाटतं की याच्यामुळे ही शांत बसेल? मराठा समाज तुमच्यासारखा निर्बुद्धी नाहीये. हा, हिंदू मराठा समाज त्याची संख्या जास्त आहे. मुघली मराठ्यांना, अरे मुघली मराठ्यांना मीच देणार नाही पोरी. आमचे तालुक्यात आहे ना आमचे संबंध छत्रपतींच्या घराण्याशी आहे. छत्रपतींच्या सातव्या पत्नी गुणवंतीबाई इंगळे, त्यांच्या घराण्यातली माझी चुलती आहे, त्यांच्या घराण्याशी आमचे संबंध आहेत, कळलं का? हा, मुघली मराठ्यांना आम्हीच देणार नाही पोरी. तुमचे मुघली मराठे आहे ना त्यांनी शोधावी त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये. चालली मला बोलायला. अरे किती मला सांगा ना, लिमिट असतं काही. डायरेक्ट बोलतीये की हिच्या मुलींचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांच्या घरचे लोक त्रास देतील. तुला काय भविष्यवाणी कळती काय? होय ग? हिच्या वागणुकीमुळे म्हणती, हिच्या मराठा द्वेषामुळे, हिच्या वागणुकीमुळे ही अशा घाणघाण शिव्या देती म्हणून हिच्या मुलींना त्रास होईल. होय, म्हणजे आम्ही जर चढवून घेतले लोक तर लोक आमचं स्वागत करतील का तुझ्यासारखे? तू चढव रात्रंदिवस बेवडे.
हा काही लिमिट आहे का? <laughs> रात्री अरे ही बाई ना रात्री नऊ दहा दहा अकराला दहा अकराच्याच नंतर लाईव्हला असते युट्यूबला, आणि रात्रभर चार चार आणि पाच पाच आणि आठ आठ तास. मला सांगा, सर्वसामान्य घरातली महिला सात सात आठ आठ पाच पाच तास राहील का लाईव्ह? राहील का? रात्र रात्रभर चार चार वाजता ही लाईव्ह बंद करते. रात्रीचं कुणाला करती मग ही मनोरंजन? लोकांचं, कोणत्या लोकांचं मनोरंजन करती बेवडी? रात्रभर दारू पित असते, रात्रभर लाईव्ह चालू असते हिची. कुणाचं मनोरंजन करती तू आणि कुणावर शिंतोडे उडवती? स्वतः बरबटलेली आणि माझ्यावर बोलतीये, माझ्या लेकरांवर बोलतीये. शंभर टक्के तुकाराम दादा शंभर टक्के गुन्हे तर दाखल होणार बघा, आणि साधे नाही होणार. हा साधे नाही. तिच्या ज्या कमेंट करणाऱ्या आहे ना खाली, बहिष्कार करतायत माझा की मराठा समाजातल्या मुलांनी हिच्या मुलींशी लग्न करू नये, सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार. आणि मला माहित सुद्धा नाही कोण कमेंट करतात त्या खाली बरं का, त्या बायका मला माहिती नाही. आणि त्या बायका ज्या जेव्हा त्यांना मी उत्तर देते का त्यावेळेला मला म्हणतात तुझ्यावर अॅट्रॉसिटी टाकू. काय अॅट्रॉसिटीचा अर्थ कळतोय का तुम्हाला? धमक्या देता होय मला? जे भीमवाले ना लाखो लोक माझ्या बाजूने, माझे भाऊ उभे राहतील, बहिणी उभ्या राहतील आणि चपलीने तुम्हाला मारतील पहिल्या. हा हमकरोशे कायदा होय त्या मन्यासारखा लावला का? मी म्हणेल तेच कायदे, अक्कल ना उक्कल. नालायकांनो, उठले की सुटले माझ्या लेकींवर, उठले की लाजा वाटतायत का? तुमच्या पोटीपाटी नाहीये का कुणी? वांजुटे आहेत का तुम्ही लोक? मोहन फडदादा, माझी त्या फेक आयडी वाल्यांचं चालू आहे सर्च, सर्चिंग चालू आहे. हा फेक आयडी वाल्यांना तर असे बांबू लागणार आहेत ना. <clears throat> ती चढवूनच घेती. हा नवरा पडलेला असतो कुठं, ती कुठं रात्र रात्रभर लाईव्हला असती, ती चढवूनच घेती. <clears throat> मला काय म्हणायचं नसू दे, पण हे जे आहेत ना हे हिंदुत्ववादी मराठे आहेत. तुझ्यासारखा एखादा अर्धा येतोय हा घाण करायला आणि या सगळ्यांचा गु खायला जे आलेले आहेत त्यांचा. हीच तर तुमची वृत्ती आहे. पण तुला माहितीये का, मुठभर मराठ्यांनी कोटभर मुघलांवर विजय मिळवला होता. तसे हे मुठभर आहेत ना, म्हणजे तुम्ही कोटभर नाहीच आहे, तुमचे फार कमी झालेली आहे संख्या तुमची. हा पण एकट्या संगीता वानखेडेनी ना लायकीच दाखवून दिली बघ त्याची, त्याला लायकीच दाखवली ना मीडिया ना गर्दी. हा हा हीच माझी मीडिया आणि इथंही तीच माझी गर्दी. पण बाजारच उठवला बघ, बाजारच. म्हणून आहे ना पंधरा पंधरा वीस वीस हजार शेअर होतात माझ्या पोस्ट. शेअरवर करे. हा तुला कोण विचारतं? तुला तर सडक्या. तू नेमका तुझ्या बापाचा एक आईला विचार, तुझ्या कुठे गेली तुझी आई? हा.
तुला कोण विचारतं बिनबुलाय मेहमान? हो बरोबर, समाजाला जोपर्यंत कळत नव्हती तेव्हा समाज त्याच्या मागे पळत होता, गर्दी करत होता. आता समाजाला कळलं आहे म्हणून कोणीच फिरकत नाही. हा, आता जिथं गर्दी असते तिकडे त्याला जावं लागतं. अगदी बरोबर. हा, माझ्या लेकींच्या माग सडके. बाकी त्या बाईची मात्र कायदेशीर होणार. हा, कायदेशीर होणार तिची बरं का. ज्या बायका माझ्यावर सोडल्यात ना, माझ्या लेकींवर बोलतायत की लग्न झाल्यावर सुद्धा त्यांच्या घरी आम्ही फोन करून सांगू असं त्यांना म्हणायचंय. आम्ही संपर्क साधू त्यांच्या घरा घरच्या लोकांशी.